नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मळ्यात गेलो होतो आणि मळ्यामध्ये कांदे काढलेले होते आणि हे बघा असा छान असा हा लाल कांदा. तर आज मी तुम्हाला कांद्यापासून, ताज्या कांद्यांपासून रेसिपी दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा, सुंदर असा हा डोंगराच्या पायथ्याशी मळा होता आणि त्या मळ्यात आपण गेलेलो होतो, कांदे काढलेले होते. हा लाल कांदा काढलेला आहे. बघा इथे लाल कांदे काढून कसे बसलेले आहेत दिवसभर आणि आपण हे संध्याकाळी भेट द्यायला गेलेलो होतो. तर अशा पद्धतीने इथे हा छान असा हा लाल कांदा काढून झालेला आहे. तर आज आपण लाल कांदा जो असतो उष्णतेपासून संरक्षण करत असतो, हा लाल कांद्याचे आपण फायदे बघणार आहोत. पचनासाठी फायदे असतात त्याचे, पाण्याचे प्रमाण संतुलित ठेवते, प्रतिकारशक्ती वाढवतो, त्वचेचे फायदे होतात. तर आपण ह्या कांद्याच्या आज रेसिपी बघणार आहोत. आपण हा कांदा घेऊन आला आहोत. बघा किती सुंदर असा हा कांदा आहे. तर लाल कांदा आपण ताजा कांदा आणलेला आहे. तर आपण ह्या आधी इथे कांदे घेतलेले आहे. मी 4-5 कढीपत्ता घेतला आहे, लसूण घेतलेला आहे, हळद, तिखट, जिरं, मीठ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. असे आपण इथे तर आज आपण 2 प्रकारच्या चटण्या बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीच्या चटण्या आहेत आणि खूप छान. आणि उन्हाळ्यासाठी कांद्याचा वापर जास्तीत जास्त करावा, म्हणजे ऊन कमी लागतं. जर आपल्याला असं अंग जर गरम झालं असेल, म्हणजे ताप जर आला असेल, तर आपल्या तळपायांना जर आपण कांदे लावले तर आपल्याला उष्णता कमी होत असते. कांद्याचा जो रस आहे पायांना किसून कांदा जर लावला तर आता आपण याच्यापासून मी तुम्हाला जास्त तर आपण हे कांदे घेतलेले आहेत आणि लसूण घेतला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथे तिखट, मीठ, शेंगदाणे. तर हे शेंगदाणे असे भाजून घेतलेले होते आणि भाजल्यानंतर तर भाजून त्याचे फोतरे काढून घेतलेले होते, वरचे जे कव्हर होतं ते थोडं. आणि आपण इथे असं छोटंसं जे हे आहे दगडाचा खलबत्ता, त्याच्यातच आपण बारीक केला आणि लसूणसुद्धा आपण अशाच पद्धतीने असा ठेसून घेतलेला आहे. तर आपण आता हे 4 कांदे घेतलेले आहेत, 4 कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचं छान असे साफ करून. तर आपण आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर इथे आपण पितळाचीच कढई घेतली, माझ्याकडे होती म्हणून मी ती ठेवली. तर याच्यामध्ये आपण पळीभर छान असं मोठं पळीभर तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यात पळीभर तेल टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपण जे कांदे 4 कांदे जे चिरलेले होते ते अर्धे कांदे आपण याच्यात छान असे परतून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला म्हटलीच की आपण आज कांद्याच्या रेसिपी बघणार आहोत. तर आपण हे 2 कांद्यांची इथे कढईमध्ये तेलामध्ये टाकलेले आहेत आणि कढईमध्ये असे छान असे परतून घेणार आहोत. अगदी गुलाबीसर रंग होस्तोपर्यंत आपण हे कांदे छान तेलात परतून घेणार आहोत. तर कांदे परतताना थोडा वेळ लागतो, तर किंचित त्याच्यात जर मीठ टाकलं तर कांदे पटकन परतले जातात. ही महत्त्वाची टीप आहे. कांद्यांमध्ये जर तुम्ही थोडंसं मीठ टाकलं तर कांदे हे पटकन परतले जातात, असे छान असे मऊसूद होतात आणि ते पटकन होऊन त्याचं जी क्रिया आपल्याला जी हे करायचे असतात ते पटकन होऊन जातात. अशा प्रकारे आपण हे कांदे इथे परतून झालेले आहेत आपले छान असे. बघा अशा पद्धतीने इथे तुम्हाला रंग बदललेला. त्याच्यानंतर आपण इथे 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं तडतडू देणार आहोत. जिरं आपण उशिरा का टाकलेलं आहे की आपल्याला कांदे जास्त वेळ परतायचे होते आणि जिरं. त्याच्यानंतर हा जो कढीपत्ता आहे तो स्वच्छ पाण्याखाली धुवून घेतलेला आहे आणि तो असा आपण कैचीच्या साहाय्याने बारीक चिरून त्याच्यात आपण इथे कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता का टाकलेला आहे? कढीपत्तासुद्धा त्याचा चटणीला जो आहे तो सुगंध खूप सुंदर येतो कढीपत्त्याने, त्यामुळे आपण हा कढीपत्ता टाकलेला आहे आणि चवसुद्धा बदलते. तर स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा. त्याच्यानंतर आपण जो लसूण बारीक केलेला आहे, फक्त लसूण घेतलेला आहे. लसूण जो बारीक केलेला होता तो अर्धवट काढलेला जो लसूण होता त्या आपण जे कांदे आहेत त्याच्यात तो लसूण आपण इथे टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ते सगळं असं मस्त परतून घेत आहोत अगदी आणि त्याला आपण तेल सुटसतो असं छान परतून घेत आहोत. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला आवडीप्रमाणे. तर मी इथे 1.5 चमचा लाल तिखट टाकला आहे. तुम्हाला 2 चमचे टाकायचं असेल चटणी म्हणून, कारण चटणी ती थोडीशी तिखट असली तरच छान वाटते. तर हळद टाकलेली आहे आपण, तर मला कमी तिखट पाहिजे होतं त्याच्यामुळे मी इथे 1.5 चमचा तिखट वापरलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण ही चटणी अशी परतून घेत आहोत. बघा छान अशी ही परतली गेलेली आहे चटणी आणि तिला परत छान असं तिच्यातलं जे पाणी होतं कांद्याचं ते त्याच्यानंतर आपण इथे त्याच्यात जो शेंगदाण्याचा बारीक केलेला अर्धवट शेंगदाण्याचा जो कूट होता तो टाकलेला आहे. तर हा अर्धवट शेंगदाण्याचा कूट जर असा छान केलेला असला की तो खायला आपल्याला छान लागतो. असा बघा अशा पद्धतीने आपण ही एक आपली. आणि आता सगळ्यात शेवटी आधी आपण कांदा परतताना थोडंसं मीठ टाकलेलं होतं, तर आता आपण इथे अगदी कमी प्रमाणात म्हणजे आपल्या त्याच्याने मीठ टाकलेलं आहे बेताने आपल्याला जेवढी चव, तर असं व्यवस्थित असं आपण चव घेऊन आणि हे मीठ टाकलेलं आहे.
तर बघा, अशा पद्धतीने आपली ही छान अशी ही कांद्याची चटणी एक तयार झालेली आहे. आपण अजून दुसऱ्या प्रकारची चटणी पण तुम्हाला दाखवणार आहे आणि तीच तर सोपी आहे अगदी आणि झटकन होणारी आहे. तर ही चटणी अशा पद्धतीची आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर आपण एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपण अर्धे जे कांदे उरलेले होते ते घेतलेले आहेत. तर ही जी चटणी आहे ही आपल्याला अशी पटकन करता येण्यासारखी चटणी आहे की आपली कोशिंबीरसारखी ही चटणी आहे की तुम्ही याच्यात टमाटासुद्धा टाकला तरी छान वाटतो, टमाटा, काकडी. तर मी फक्त कांद्याचंच करणार आहे, कांद्यासाठी, त्यामुळे मी तुम्हाला याच्यात फक्त कांदे टाकणार आहे. तर हे आपण असे कांदे चिरून घेतलेले आहेत. त्याच्यात आपण इथे 1 चमचा तिखट टाकला आहे. तुम्हाला नेहमीप्रमाणे म्हणतेच की तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाका, तुम्हाला कमी जास्त तिखट, हळद, मीठ अशा पद्धतीने आपण इथे तिखट, हळद आणि मीठ, बाकी चटण्यांचा वापर केलेला नाही आहे आपण. बाकी तिखट जास्त कोणती हे टाकलेली नाही. फक्त तुम्हाला वाटलं तर कश्मीरी लाल मिरची टाकू शकतात. तर माझ्याकडे ही जो मसाला आहे तो घरी केलेला आहे. त्याच्यानंतर आपण एक तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यात अर्धा चमचा तेल घेतलेला आहे आणि त्याच्यात आपण आता इथे जिरं टाकून घेतलेलं आहे आणि गॅसवर तो ठेवणार आहोत. आणि छान असं जोपर्यंत तेल छान असं उकळत नाही तोपर्यंत आपण ते छान असं तडक्या पॅनमध्ये उकळून घेणार आहोत आणि त्याची फोडणी तयार करून घेणार आहोत. तर ही अशी फोडणी तयार केलेली आहे आणि ही जी चटणी असते तर ही लगेच खाण्यासाठी खूप छान असते. तुम्हाला जर असं पटकन भाजीला काही नसेल तर आणि तोंडी लावायला जर ही चटणी करायची असेल तर अशी पटकन याच्यात ही चटणी आपण, तर ही चटणी जी आहे आता हे उकळतं तेल होतं तर ते असं खूप गरम असतं, त्या गरम गरम तेल आपण त्या चटणीवर टाकायचं आहे आणि छान अशी हे हलवून घ्यायची आहे अशी अगदी छान. आणि ही चटणी अशी पटकन आपल्याला वाटलं तर ही पटकन करून आणि आपण ही अशी खाऊ शकतो. याच्यात तुम्ही कोथिंबीर वापरू शकतात, तर हिंग टाकला तरी चालेल, पण आपण हिंगाचा वापर केलेला नव्हता. आणि याच्यात आपण फक्त कांदे, तिखट आणि शेंगदाणे अशा पद्धतीने अशी ही रुचकर चटणी, अशी छान अशी ही चटणी भाकर तर एकच नंबर लागते असा का. तर अशी छान अशी ही चटणी बघा, असा कांदा फोडायचा आणि कांदा फोडून जी खाण्यात जी मजा आहे ती हे चटणीबरोबर जी खाण्यात ती कांदा फोडून खाण्याची मजा आहे ती खूपच छान अप्रतिम. अशा प्रकारे आपण इथे कांदा फोडला आहे आणि छान अशी ही तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.